निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर gargoti रस्त्यावर हणबरवाडी हद्दीतील रस्त्यालगत अज्ञातानं सिगारेट पेटवून पेटती काडी टाकली होती. या पेटत्या काडीमुळं हणबरवाडी इथल्या दिलीप ज्ञानू पाटील, जयसिंग ज्ञानू पाटील, बळवंत हरुगले या शेतकऱ्यांनी कापून ठेवलेलं गवत, उभे गवत आणि शेतीची पाईपलाईन आगीच्या भक्षस्थानी पडली. शेतकरी, तरुण मंडळांचे कार्यकर्ते आणि प्रवाशांनी आग आटोक्यात आणली. शेजारीच नारळाची झाडे, सौरऊर्जा पंप, गवत कापून ठेवलेल्या गंजी आणि कोरडं गावातील उभे गवत आहे. नागरिकांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे मोठं नुकसान टळलं आहे. नुकसानीचा पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. RKNEWS प्रतिनिधी, कोल्हापूर.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.